अधिकचा खर्च करून उत्पन्न वाढवून काय फायदा नाही, कारण तुम्ही जर समजा खूप महागडे टॉनिक खर्च फवारण्या केल्या, वापरले, उत्पन्न जास्त वापरलं आणि ज्यावेळेस तुम्ही हा गुणाकार बेरीज वजाबाकी जे कराल ना शेतकरी मित्रांनो, म्हणजे उत्पादन खर्च किती लागला आणि उत्पन्न किती झालं, तर त्यावेळेला तुम्हाला 100% मी सांगतो तुमचं जे काही उत्पन्न आहे ते तुम्हाला भलेही लाख रुपयाचं होईल, मात्र खर्च जो तुमचा झालेला असेल ना तो 50,000चा झालेला असेल. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे प्रताप बोडखे आणि तुम्ही पाहता चॅनल कृषी तंत्र. कृषी तंत्राच्या कृषी सल्ला या कार्यक्रमामध्ये सर्व शेतकरी तसेच प्रेक्षक मित्रांचं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचा कार्यक्रम खूप महत्त्वाचा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच वेळेला जो आम्हाला प्रश्न विचारला गेलेला आहे तो आहे कापसाचे फुटवे वाढण्यासाठी, पाते वाढण्यासाठी आणि कापसाचं उत्पन्न वाढण्यासाठी आम्हाला टॉनिक सांगा. तर शेतकरी मित्रांनो, महागडे टॉनिक वापरून आपण फुटवे वाढू शकतो, पाते वाढू शकतो, कापसाचं उत्पन्न देखील वाढू शकतो, मात्र त्याचा काहीही अर्थ नाही, कारण टॉनिक न वापरता देखील आम्ही तुम्हाला फुटवे, पाते म्हणजे तुमचं कापसाचं उत्पन्न वाढवून देऊ शकतो. विश्वास बसत नाही ना, मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, ज्यामध्ये तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असे जे आमचे नवनवीन कार्यक्रम येतील ते तुम्हाला पाहता येईल. सोबतच जी घंटी दिसत आहे त्यालासुद्धा क्लिक करा, जेणेकरून आमचे नवीन कार्यक्रम आले ते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही आमचे जे कार्यक्रम आहे योग्य वेळेला पाहू शकाल. तर शेतकरी मित्रांनो, शेती करत असताना सुरुवातीपासूनच नियोजन खूप महत्त्वाचं असते, ज्यामध्ये कापूस पीक तर हा खूप महत्त्वाचा नियोजनाचा मुद्दा आहे, ज्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपली जी लागवड पद्धत आहे ही सर्वात महत्त्वाची ठरते. असं समजून चालूयात की आपली जी काही लागवड पद्धत आहे शेतकरी मित्रांनो ती 4x4x1 किंवा 5x5x1 म्हणजेच 2 तासातील अंतर 4x4 किंवा 5x5, तसेच दोन झाडातील जे अंतर आहे ते किमान 1 फूट असेल. अशा शेतकऱ्याचं उत्पन्न 100% वाढल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तुमचं उत्पन्न कमी खर्चामध्ये फुटवेसुद्धा वाढून देऊ, तुमचे कमी खर्चामध्ये तुमचे पातेसुद्धा वाढतील, फुलंसुद्धा वाढतील आणि बोंडसुद्धा वाढतील, म्हणजेच कैऱ्यासुद्धा वाढतील, ज्यातून तुमचं उत्पन्न देखील वाढणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी महत्त्वाचा जो मुद्दा ठरतो तो आहे खत व्यवस्थापन. सुरुवातीपासूनचं खत व्यवस्थापन जर आपण आम्ही सांगितलेल्या योग्य पद्धतीने जर केलं तर मात्र तुम्हाला जास्त फायदा होऊ शकतो. मात्र शेतकरी मित्र काय करतात, चुकीच्या खत पद्धतीमध्ये युरियाचा वापर जास्तीत जास्त पद्धतीने करून जे काही आपले झाडं आहेत, जे काही कापसाचे झाड आहेत ते जास्तीत जास्त वाढवण्याचा प्रयत्न करतात. शेतकऱ्याच्या डोक्यामध्ये हा एक संभ्रम आहे, आपला कापूस जास्त वाढला म्हणजे आपल्याला जास्त उत्पन्न मिळते. तर हा संभ्रम प्रत्येक शेतकऱ्याचा एकदम चुकीचा आहे, हे तुम्हाला मी सिद्ध करून दाखवू शकतो या क्षणाला. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, मध्ये सोडून जाऊ नका, जेणेकरून ही माहिती तुमच्या कामाचे येणार नाही, तुमच्या लक्षात येणार नाही.
शेतकरी मित्रांनो, काय होते, आपण ज्या वेळेला कापूस वाढवतो त्यावेळेला तुम्ही एक लक्षात ठेवा, आपला कापूस नुसता वाढतो, त्याचे फुटवे वाढत नाही. हा अनुभव तुम्हाला नेहमीचा असेल आणि हे प्रत्येक शेतकऱ्यासोबतच घडते. प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात तोच प्रश्न असते, कापूस वाढला उत्पन्न वाढलं, असं नाही. आणि ज्या उत्पन्न वाढवण्यासाठी ज्या शेतकऱ्याचा कापूस वाढला त्याचं उत्पन्न आतापर्यंत कधीच वाढलेलं नाही, ही गोष्ट लिहूनसुद्धा घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला सांगतो, तुम्हाला जर उत्पन्न वाढवायचं असेल तर मात्र तुम्हाला युरिया म्हणजेच नत्रयुक्त खताचा वापर सुरुवातीच्या 4 डोजेसमध्ये किमान 3 डोजेसमध्ये अजिबात करायचा नाही. मी तुम्हाला सिद्ध करून दाखवतो. आमचा कापूस जर तुम्ही आता पाहत असाल, हाईट ही 2 ते 2.5 फुटापर्यंत आहे, जास्त वाढू दिले नाही. आम्ही त्याच्यावरती कंट्रोल केलं, कारण आम्ही अजिबात नत्रयुक्त खताचा वापर करत नाही. मग नत्रयुक्त खताचा वापर करत नाही, टॉनिक नाही वापरायचे, खत नाही वापरायचं, तर मग तुम्ही आता मनामध्ये प्रश्न असेल तर मग काय वापरायचं, काय करायचं, हेच सांगणार आहोत. त्यासाठीच मी तुम्हाला सांगत आहो, हा व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका, ज्या गोष्टी सांगतो त्या नोट करून घ्या, लक्षात नाही आल्या तर परतसुद्धा हा व्हिडिओ तुम्ही प्ले करून पाहू शकता. तर शेतकरी मित्रांनो, काय होते, ज्या वेळेला आपण युरियाचा जो प्रमाण वापरत असतो आपल्या पिकामध्ये, तर युरिया फक्त वाढ होण्यासाठी काम करतो किंवा मग त्याचे जे काही पाते गीते असतील त्याला अन्न पुरवतो. मात्र ज्या वेळेला आपण युरियाचं प्रमाण सुरुवातीच्या काळामध्ये देतो तर आपला कापूस नुसता वाढतो, फुटवे नाहीत वाढत. आणि फुटवे वाढले नाही तर मग काय होते, भविष्यामध्ये आपण पातेसुद्धा कमी असते. आता कमी फुटवे म्हणल्यावर त्याला कमीच पाते लागणार, कमीच बोंड येणार. मग त्यावेळेला शेतकरी मित्र काय करतात, आमचे शेतकरी मित्र जातात कृषी केंद्रावर आणि महागडे टॉनिक आणतात. त्यांना सांगतात की आमच्या कापसाला फुल पाते कमी आहे, त्याला जास्तीत जास्त पाते लागले पाहिजेत. टॉनिक आणलं, फवारणी केली की एका महिन्यामध्ये तुमच्या झाडाला इतके पाते फुलं येतात, पाहायचं कामच नाही. पण ज्या वेळेला तुमचा कापूस वाढल्यामुळे दाटतो त्यावेळेला तुम्हाला अनुभव आहे, तुम्ही पहा, शेतामध्ये जाऊन पहा, नाही तर मागच्या वर्षीचं एकदा आठवा, कापूस जसा तुमचा वाढला दाटला त्यावेळेला तुमचे पाते गळू लागतात आणि किती जरी तुमच्या झाडाला पाते लागले ते गळून जातात. मग तुम्ही परत असे काही टॉनिक आणून वापरता ज्यामुळे तुम्हाला असं वाटते की हे जे पाते पडत आहेत ते पडले नाही पाहिजे. पण तुम्ही किती टॉनिक वापरले, काही प्रयत्न केले तरी तुमचं जे काही पातेगळ आहे ती थांबणार नाही. त्याच्यामागचं कारण तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो, नैसर्गिक पद्धतीने आलेले पाते कधीच गळत नाहीत. आपण झाड वाढवल्यापेक्षा आपले जे काही झाडाचे फुटवे आहेत ते वाढवण्यावर लक्ष दिलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, त्यासाठी काय करायचं आहे, नत्र म्हणजे काय असते, युरिया. युरिया टाकला तर आपलं झाड वाढतो. मग आपल्याला काय करायचं आहे, कमीत कमी नत्रावाला जे खत आहे 10-26-26 याचा वापर पहिल्या 3 ते 4 डोजेसमध्ये जर आपण केला, 10 ते 12 दिवसांनी हे डोजेस आपले असले पाहिजेत. जर केला तर तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो, हा कापूस वाढत नाही. हा कापूस जर पाहिला 2.5 ते 3 फुटाचा आहे, कापूस नाही वाढला, पण याचे फुटवे किती आहेत तुम्हाला सांगतो. आज रोजीची कंडिशन प्रत्येक झाडाला, जुन्या झाडाचे जर फुटवे सांगतो तुम्हाला तर आज रोजी 15पेक्षा जास्त, 15 ते 17, 18, 19, 20 पर्यंत फुटवे झालेले आहेत.
आता या झाडाचे फुटवे कशामुळे वापरले? नत्रयुक्त खताचा वापर कमी केल्यामुळे. यामध्ये आपण काय केलेलं आहे, 10-26-26 मध्ये 10% युरिया आहे, बाकी 26% स्फुरद आणि 26% पालास म्हणजे पोटॅश आणि फॉस्फरस हे दोन घटक काय करतात, तुमच्या झाडाला वाढवत नाहीत. तुमच्या झाडाचा जो काही थांबलेला विकास आहे म्हणजेच फुटवे जास्तीत जास्त तयार होतात, त्याला जे काही पाते आहेत त्याचे चांगल्या पद्धतीने बोंडात रूपांतर होते, फुलात रूपांतर होते, हे काम करतात. युरिया फक्त बाकी वाढण्याचं काम करते, त्याच्यामुळे त्या गोष्टीकडे लक्ष देऊ नका. आता मग तुम्हाला किती दिवस हे खत वापरायचं आहे? पहिल्या 4 डोजेसमध्ये जर तुम्ही हे खत वापरलं म्हणजे 2 महिने 3 महिने जर तुम्ही नुसतं याच्याकडे लक्ष दिलं फुटवे वाढण्याकडे, तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगतो या 2 ते 2.5 महिन्यामध्ये तुमचे फुटवे किती झाले पाहिजेत, तर तुमचे फुटवे कमीत कमी तुम्हाला सांगतो 30 फुटवे तुमच्या झाडाला आले पाहिजेत. आणि 30 फुटवे जर तुम्ही आमच्या, जसे की तुम्ही स्क्रीनवर पाहत आता आमचे जे फुटवे आहेत, फुटव्याची जी स्टेप आहे ती फक्त 3 ते 2 इंच, 3 इंच, जास्तीत जास्त 4 इंचावर आमचा वरचा एक एक फुटवा आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहता. आणि जे काही पाते लागलेले आहेत त्या प्रत्येक पात्यामधलं अंतर बी खूप कमी आहे. तुमचे पाते बघा, शेतात जा, पाहणी करा, ते तुमच्या लक्षात येणार आहे. तुमचे फुटवेसुद्धा खूप लांबणीवर निघालेले आहेत, तुमचे पातेसुद्धा खूप दूर दूर आहेत आणि आतापर्यंत बऱ्याचशा शेतकऱ्याची पातेगळसुद्धा सुरू झालेली आहे. कशामुळे झालेली आहे? कारण तुमचे पिकाला तुम्ही युरियाचं जास्त प्रमाण वापरलं, त्याला जे आवश्यक दुसरं अन्न आहे म्हणजे स्फुरद आणि पालास म्हणजे पोटॅश आणि फॉस्फरस याचा प्रमाण तुम्ही जास्त वाढवलं नाही, त्याच्यामुळं पातेसुद्धा गळू लागतात. तर हे खूप महत्त्वाचा मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो, तेव्हा हे लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. आता या वेळेला काय झालेलं आहे, आता आपण जास्त फुटवे वाढवले म्हणजे याचा काय अर्थ होते, प्रत्येक झाडा म्हणजे आपली जी काही फांदी आहे की जो प्रत्येक फुटवा आहे त्या प्रत्येक फुटव्याला जास्तीत जास्त पाते लागतात. वाढण्यापेक्षा जर तुम्ही हाईटवर जरासं लक्ष केंद्रित करू नका, जे काही फुटवे आलेले आहेत त्याला कसे पाते वाढतील हे लक्षात ठेवा. पाते वाढण्यासाठी मग काय तुम्हाला हे काही टॉनिकची आवश्यकता आहे का? टॉनिकची आवश्यकता अजिबात नाही. तुम्ही बघा, प्रयोग करून बघा. आता ज्या शेतकऱ्यांनी युरिया शेतामध्ये आतापर्यंत वापरला त्या शेतकऱ्यांना एक प्रयोग करून बघा, पुढच्या 2 डोजेसमध्ये तुम्ही युरियाचं प्रमाण कमी करा किंवा वापरू नका. मग काय होतील, तुमचे जे फुटवे असे खूप लांबणीवर पडत आहेत ते लांबणीवर न पडता 2 इंच 3 इंचावर पडतील. हा प्रयोग करून बघा, प्रयोग केल्याशिवाय तुमच्या लक्षात येणार नाही. प्रयोग केल्यानंतरच तुमच्या लक्षात येईल. उगे अधिकचा खर्च करून उत्पन्न वाढवून काय फायदा नाही, कारण तुम्ही जर समजा खूप महागडे टॉनिक खर्च फवारण्या केल्या, वापरले, उत्पन्न जास्त वापरलं आणि ज्यावेळेस तुम्ही हा गुणाकार बेरीज वजाबाकी जे कराल ना शेतकरी मित्रांनो, म्हणजे उत्पादन खर्च किती लागला आणि उत्पन्न किती झालं, तर त्यावेळेला तुम्हाला 100% मी सांगतो तुमचं जे काही उत्पन्न आहे ते तुम्हाला भलंही लाख रुपयाचं होईल, मात्र खर्च जो तुमचा झालेला असेल ना तो 50,000चा झालेला असेल, मग काय फायदा आहे? मग शेतकरी मित्रांनो, त्यामुळं आम्ही जे काही व्यवस्थापन सांगतो यामध्ये जे उत्पादन खर्च आहे म्हणजे तुमचं उत्पन्न निघण्यासाठी जो काही खर्च आहे तो आम्ही कमी करू लागलो आणि उत्पादन ज्यावेळेस येईल आणि त्यावेळेला तुम्ही जर हिशोब करसाल, यामध्ये आपण टॉनिक वापरू लागलो नाही, त्याच्यामुळं काय नंतरच्या व्यवस्थापनामध्ये जे काही पातेगळ होते त्यासाठी काही वेगळं टॉनिक वापरायची गरज, पातेगळ होतच नाही. आपण जर अशा पद्धतीने जर व्यवस्थापन केलं तर पातेगळ होत नाही. पण ज्या शेतकऱ्यांनी दाट लागवड केलेली आहे त्याला हा नियम लागू होत नाही, कारण दाट लागवड केल्यानंतर तुमच्या पिकाला काय होते हे सांगतो. दाट लागवड केल्यानंतर तुमचं पूर्ण झाड जर मोठं वाढलं, समजा या हाईटमध्ये गेलं, पूर्ण 9 फूट 8 फूटमध्ये गेलं, तर सूर्यप्रकाश तुमच्या पिकाला मिळत नाही, हवा मिळत नाही. आता सूर्यप्रकाशाचं काय महत्त्व आहे तुम्हाला माहीत आहे का? सूर्यप्रकाशामुळे आपलं पीक जे आहे ते अन्न बनवत असते. जर आपल्या पिकाला अन्नच बनवता नाही आलं आणि आपण खूप सारे पाते आपल्या झाडाला लावले टॉनिक हे करून, तर ते पाते टिकतील का? आता कसं होते, घरामध्ये 10 माणसं आहेत आणि त्यातला एकच माणूस काम करणारा, कमाई करणारा, तर सर्व घरातल्या माणसाला एका माणसाने केलेली कमाई पुरेल का? पुरणार नाही. तसं आपल्या झाडाचं होते. मग त्याच्यामुळं माणसं बिमार पडतील, काही मरतील सुद्धा, कारण जेवायलाच नाही भेटलं तर कसं काय? मग तसंच पिकाचं आहे आपल्या, जर पिकाला आपल्या योग्य अन्नद्रव्य नाही मिळालं तर मात्र आपले पातेसुद्धा पडतील. तर हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं नत्रयुक्त खताचा वापर कमी करायचा. त्याच्यानंतर आता काही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत यामध्ये. या स्टेजमध्ये आपल्याला सल्फर जे आहे, गंधक, हे दुय्यम अन्नद्रव्य जे आहे ना, या दुय्यम अन्नद्रव्याची गरज आपल्या पिकाला असते. एकदा तरी आपण देणं खूप गरजेचं आहे. पावडर स्वरूपामध्ये गंधक तुम्हाला मार्केटमध्ये उपलब्ध मिळते. अर्धा किलोची जी किंमत आहे फक्त 90 रुपये आहे आणि 1 किलोचा जर पॅक घेतला तुम्ही तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगतो 150 रुपये ते 190, 80, 200 रुपयापर्यंत मिळून जाते. आणि याचा जर वापर केला तर तुमचे जे काही पाते आहेत ते खूप मजबूत होतात, ते गळत नाही. आता काही कारणामुळे गळतात, त्याचं कारण देखील सांगतो कसे गळतात. जर बुरशी आली समजा आपल्या याच्यावर पात्यामध्ये आहे आणि फूल जर चिटकलं तर ते जे काही आपलं पाता आहे ते गळून पडते. त्याच्यामुळं बुरशी न येण्यासाठी जे काय आपलं सल्फर म्हणजेच गंधक आहे, हे बुरशीनाशकसुद्धा आहे आणि हे शिपल्यानंतर तुमच्या पिकामध्ये बुरशी राहत नाही आणि पातेसुद्धा गळत नाही. आता यानंतर जसजसा आपला कापूस मोठा होत जाईल, असा दाट होत जाईल, त्यावेळेला प्रत्येक फवारणीमध्ये आपल्याला बुरशीनाशक घ्यायचं. तर साधे साधे मार्केटमध्ये बुरशीनाशक मिळतात ते वापरा. म्हणजे आम्ही जर कंपनीचं नाव सांगितलं तर बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटतं हे कंपनीचा प्रचार करायला, म्हणजे कोणतंही एक बुरशीनाशक घ्या, साध्या साधं घेतलं तरी चालेल. अशा पद्धतीनं जर व्यवस्थापन केलं शेतकरी मित्रांनो, की जसं मी तुम्हाला सांगितलं की तुमचे फुटवे वाढतील, हा प्रयोग करून बघा.
जोपर्यंत शेतीमध्ये आपण प्रयोग करत नाही तोपर्यंत आपल्या लक्षातसुद्धा येणार नाही. सांगितलेल्या गोष्टी लिहून ठेवल्या नसतील तर परत एकदा व्हिडिओ बघा आणि आपल्या शेतामध्ये ह्या गोष्टी वापरून बघा, मग बघा तुमचं उत्पन्न वाढल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी मित्रांनो, आता आम्ही एवढ्या गोष्टी बोललो तर नुसतंच नाही बोललो, आम्ही याच्यावर प्रयोग केले आणि हे सर्व झाडं तयार केलेत. कापसाला फुटवे देखील चांगले आहेत, पाते देखील चांगले आहेत, बोंडसुद्धा तयार झालेले आहेत. हा सुद्धा व्हिडिओ तुम्हाला जरूर दाखवणार, कारण एवढा आम्ही तुम्हाला माहिती सांगतो म्हणजे आमच्या शेतामध्ये अप्लाय ते करतो, कारण आम्हाला उत्पन्न वाढायचंच आहे आणि तुमचंसुद्धा वाढणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आमच्यासोबत जोडून राहायचं आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे, बाजूला घंटी दिसत आहे तीसुद्धा क्लिक करायची आहे, जेणेकरून आमचे जे कार्यक्रम अशी जी माहिती येत राहील ते तुम्हाला पाहता येईल. या व्यतिरिक्त आमच्या चॅनलवर खूप साऱ्या कार्यक्रम येत असतात, ते जर तुम्ही पाहत राहील तर नक्कीच तुमचं जे उत्पन्न आहे ते वाढल्याशिवाय राहणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती नक्कीच तुम्हाला आवडली असेल, कार्यक्रम आवडला तर लाईक करायला विसरू नका. ही माहिती इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावं जर तुम्हाला असं वाटत असेल शेतकरी मित्रांनो, तर हा व्हिडिओ इतका जास्त शेअर करा जो की प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे, त्यांच्या उत्पन्नात सुद्धा भर पडली पाहिजेत. याबद्दल तुमच्या काही प्रश्न, प्रतिक्रिया, काही कमेंट असतील तर कमेंटमध्ये कमेंट करा, नक्कीच त्याचं उत्तर आम्ही तुम्हाला देऊ. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या कार्यक्रमामध्ये इथेच थांबू, परत भेटूया समोरील कार्यक्रमामध्ये.